नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवतोय सांडग्याची भाजी किंवा हिला डाळीचे वडे पण बोललं जातं. हे उन्हाळ्यामध्ये डाळीचे वडे बनवून ठेवलं जातं आणि वर्षभर असे हे डाळीचे वडे टिकले जातात. तर आज आपण मस्तपैकी चमचमीत अशी भाजी बनवणार आहे. तुम्ही याला टिफिनसोबत पण घेऊन जाऊ शकता. तर मग चला बनवूया. तर इकडे मी डाळीचे वडे घेतलेले म्हणजे सांडगे घेतलेले आहेत. तर त्याला इकडे एका कढईमध्ये घालून घ्यायचं आणि त्याला थोडंसं भाजून घ्यायचे. त्यामध्ये मी थोडंसं तेल घालते आणि तेलामध्ये आपण 2 मिनटं त्याला चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यावर डाग येईपर्यंत त्याला चांगलं भाजून घ्यायचं. तेलामध्ये सांडगे भाजून घेतल्यामुळे खूप छान अशी त्याची टेस्ट लागते आणि डाळीचा वास खूप छान असा येतो, म्हणजे सांडग्याचा वास खूप छान येतो. तर इकडे सांडगे भाजून घेतलेत आणि मी त्याला साईडला काढून घेतले. आणि आता मी त्याच कढईमध्ये अजून तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चम्मच जिरे घालायचे. तसंच मी इकडे 7-8 कढीपत्त्याची पाने घालून घेते. जिरे आणि कढीपत्ता चांगले तडतडले की त्यामध्ये घालून घेणारे एक मी मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे बारीक, तर तो घालून घ्यायचा आणि त्यालाही चांगलं फ्राय करून घ्यायचं. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर कांदा थोडासा नरम पडला की लगेच त्यामध्ये मी घालून घेते अद्रक आणि लसूण मी वाटून घेतलेला आहे, तर तो घालून घेते आणि त्यालाही भाजून घ्यायचं. त्याचा उग्रवास जाईपर्यंत त्याला 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तसंच त्यामध्ये आता आपण घालणार आहे एक बारीक कट करून घेतलेला टोमॅटो. तर इकडे मी एक छोटं टोमॅटो घेतलं होतं, त्याला बारीक कट करून घेतलं आहे आणि त्याला पण आपण आता चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो पूर्ण नरम पडेपर्यंत त्याला चांगलं परतून घ्यायचं. 2-3 मिनटामध्ये आपलं टोमॅटो चांगलं नरम पडतं. तर तुम्ही बघू शकता इकडं मस्तपैकी आपला टोमॅटो नरम पडलेला आहे. आणि यामध्ये मी घालून घेते थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मच मी लाल तिखट घालून घेते, काश्मीरी मिरची पावडर. आणि तसंच मी अर्धा चम्मच जो आपला घरचा घाटी मसाला आहे आमचा, तर तो घालून घेते. आणि त्यालाही आता आपण व्यवस्थित मसाले चांगले परतून घेऊया. तेलामध्ये मसाले चांगले परतले की त्याची कलर असा खूप छान येतो भाजीला.
तर इकडे आपले मसाले परतले गेलेले आहेत. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहे जे आपण सांडगे भाजून ठेवले होते साईडला, तर ते घालून घ्यायचे आणि त्यालाही मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. 1-1.5 मिनटं चांगलं परतून घेतलं की त्यामध्ये घालून घ्यायचं पाणी. पण पाणी घालताना पाणी कधी पण गरम घालायचं. तर इकडे मी पाणी गरम करून घेतलं होतं दुसऱ्या साईडला, तर मी इकडे पाणी घालून घेतलं आहे. तुम्हाला जर सांडग्याची आमटी बनवायची असेल तर तुम्ही पाण्याची ही वाढवू शकता, क्वांटिटी वाढवू शकता. जर तुम्हाला जशी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर इकडे मला थोडंसं टिफिनसाठी बनवायचं आहे, तर त्यासाठी मी फक्त सांडगे शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तर तेवढंच मी पाणी घालून घेतलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये घालून घ्यायचं चवीनुसार मीठ. तर इकडे मी चवीनुसार मीठ पण घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण यावर एक ताट झाकून 5 ते 7 मिनटं त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. तर 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इकडे आपली सांडग्याची भाजी पण मस्तपैकी रेडी झालेली आहे. थोडंसं मी त्याच्यामध्ये ग्रेव्ही ठेवलेली आहे. आणि आता आपण यामध्ये वरून अजून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि त्यालाही यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपली सांडग्याची भाजी रेडी झालेली आहे. तर मी तिला इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मी तिला इकडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे मस्तपैकी चमचमीत अशी आपली सांडग्याची भाजी रेडी झालेली आहे. कधी काही भाजीला नसेल तरी तुम्ही याची भाजी बनवू शकता. तर खूप छान अशी टेस्ट लागते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.